या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत the unique academy, Pune. श्रोते हो, नमस्कार. यशोगाथा UPSCची या कार्यक्रमात मी शिवराज सणस आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. गेल्या काही भागामध्ये 2015च्या UPSCच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या यशवंतांची मनोगता आपण ऐकलीत. या कार्यक्रमाला संपूर्ण MAHARASHTRA तून फोन करून, पत्र पाठवून आपण जो भरघोस प्रतिसाद दिलात त्याबद्दल सर्वप्रथम मी आपले आभार मानतो. श्रोत्यांकडून विचारल्या गेलेल्या काही प्रश्नांची उत्तरं आज आम्ही आपल्याला देणार आहोत आणि आपल्याशी संवाद साधण्यासाठी आज माझ्याबरोबर the unique अकॅडमीचे केतनकुमार पाटील उपस्थित आहेत. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं या कार्यक्रमात.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न आपल्यासाठी, UPSCची परीक्षा ही नेमकी काय आहे, ही परीक्षा कधी घेतली जाते आणि कोण परीक्षा घेत आहे?
UPSC नावाची एक कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन. भारतासारख्या गुंतागुंतीच्या राजकीय, आर्थिक, सामाजिक व्यवस्था असलेल्या देशात प्रशासकांची नितांत आवश्यकता आहे. या प्रशासकांची नियुक्ती UPSCद्वारे केली जाते. साधारणतः सेंट्रल गव्हर्नमेंटच्या 24 प्रकारच्या शासकीय जागा या परीक्षेतून भरल्या जातात. उदाहरणार्थ Indian Administrative Services, Indian Foreign Services, Indian Police Services, Trade Services, Revenue Services, Account and Audit Services. UPSCची परीक्षा ही साधारणतः 10 ते 11 महिने या कालावधीपर्यंत चालते. या परीक्षेचं स्वरूप जे असतं ते 3 टप्प्यांमध्ये विभागलेलं असतं. पहिला भाग जो असतो तो पूर्व परीक्षेचा, दुसरा भाग असतो तो मुख्य परीक्षेचा आणि तिसरा भाग जो असतो तो मुलाखतीचा. यातल्या आपण पहिल्या टप्प्याबद्दल आता बोलूयात. पूर्व परीक्षेचा भाग जो असतो त्यामध्ये पेपर क्रमांक 1 असतो, ज्याला GS paper असं म्हटलं जातं, जनरल स्टडीज किंवा सामान्य अध्ययन. हा 200 मार्कांचा एक पेपर असतो. यात 100 प्रश्न एकूण असतात. या प्रश्नांचं स्वरूप हे इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र, विज्ञान, तंत्रज्ञान, सध्याच्या चालू घडामोडी, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या यावरती आधारित हे प्रश्न असतात. यातील पेपर क्रमांक 2 जो आहे त्याला CSAT असं जनरली संबोधलं जातं, पण त्याचं नाव हे जनरल स्टडीज भाग 2 असं आहे. यामध्ये एकूण 80 प्रश्न असतात, ज्यात comprehension, interpersonal skills, logical reasoning, general mental ability, basic numeracy, decision making यावरती आधारित प्रश्न असतात. मागील वर्षापासून हा पेपर क्वालिफाईंग स्वरूपाचा करण्यात आलेला आहे. म्हणजे एकूण 200 मार्कांपैकी किमान तुम्हाला 66 मार्क्स किंवा 33% मार्क्स असणं गरजेचं आहे.
UPSCच्या परीक्षेचे 3 टप्पे असतात, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत. त्यातल्या पूर्वपरीक्षेची माहिती सरांनी आत्ताच आपल्याला दिली. सर, UPSCची मुख्य परीक्षा हा एक UPSCच्या ह्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे असं मानलं जातं. आपण काय सांगाल मुख्य परीक्षेबद्दल?
मुख्य परीक्षा हा नक्कीच UPSCच्या तयारीतला महत्त्वाचा टप्पा आहे. या टप्प्यामध्ये एकूण 1750 मार्क्स असतात.
यापैकी निबंधाला 250 मार्क्स, जनरल स्टडीजचे 4 पेपर असतात प्रत्येकी 250 मार्कांसाठीचे. यामध्ये एक ऑप्शनल सब्जेक्ट असतो जो 2 भागांमध्ये डिव्हाइड केलेला असतो. एकूण मार्क्स 500 असतात या ऑप्शनल पेपरसाठीचे. मुख्य परीक्षेचं स्वरूप असं असतं, ही पारंपरिक लिखित स्वरूपातली परीक्षा असते. यामध्ये तुम्हाला समर्पक योग्य विश्लेषण, उत्तराची व्यवस्थित मुद्देसूद मांडणी आणि त्या विषयाबद्दलची संपूर्ण जाण असणं गरजेचं असतं. त्या विषयावरची पकड, त्या विषयासंदर्भातलं भरपूर वाचन आणि सततचा सराव हे मुख्य परीक्षेतील यशाचं गमक असू शकतं.
UPSCच्या मुख्य परीक्षेसाठी आणि मुलाखतीसाठी कोणती भाषा किंवा कोणतं माध्यम वापरणं योग्य ठरेल याबद्दल सर आपण काय सांगाल?
पूर्वपरीक्षा इंग्रजी आणि हिंदी अशा दोन भाषांमध्ये प्रश्न विचारलेले असतात, त्यामुळे तेथे भाषेची निवड असा काही चॉईस उरत नाही. पण जेव्हा मुख्य परीक्षा आणि इंटरव्ह्यू या संदर्भात वेळ येते तेव्हा मात्र भाषेची निवड तुम्ही करू शकतात. इंडियन लँग्वेजेसपैकी कुठल्याही एका रिजनल लँग्वेजमधून तुम्ही ही परीक्षा देऊ शकतात किंवा इंग्रजी या भाषेतनं तुम्ही ही परीक्षा देऊ शकतात. मुळात भाषेचा प्रश्न हा अशा लोकांना येतो जे एकतर मराठी माध्यमातून शिकलेले असतात किंवा सेमी इंग्रजी माध्यमातून शिकलेले असतात. त्या लोकांना व्यक्त होण्यासाठी एक योग्य माध्यमाची भाषेची गरज असते. मला असं वाटतं साधारणतः ज्या भाषेसोबत आपण कम्फर्टेबल असतो, लिहू शकतो, सिलेबस लवकरात लवकर कव्हर करू शकतो, अशी भाषा आपण आपल्या उत्तराची भाषा म्हणून निवडावी. यामध्ये आपल्याला विचार करावा लागेल की ही विस्तृत लिखाणाची परीक्षा असल्यामुळे आपल्याला त्या भाषेत उत्तम प्रकारे व्यक्त होता आलं पाहिजे. आपली बौद्धिक वैशिष्ट्य, त्या विषयाची विशेष समज यांचं मूल्यमापन यातून केलं जातं. त्यामुळे आपल्याला त्या भाषेत व्यक्त करताना काही अडचण यायला नको हा रोख ठेवून आपण आपल्या भाषेची निवड करावी.
विद्यार्थ्यांना आपल्याला स्वतःला व्यक्त होता येईल अशी भाषा निवडावी की ज्यातून चांगली उत्तरं लिहिता येतील असं सर आपल्याला सांगतायत. सर, UPSCकडे बघताना प्रश्नपत्रिका आणि अभ्यासक्रम यांची सांगड कशी घालावी याबद्दल आपण काय सांगाल?
UPSCच्या मुख्य परीक्षेसंदर्भात जेव्हा आपण तयारी करतो किंवा पूर्वपरीक्षेची आपण जेव्हा तयारी करतो तेव्हा प्रश्नपत्रिका आणि अभ्यासक्रम ह्या दोन कीज आपल्याकडे आहेत असं आपण म्हणूयात की ज्या आपल्या पुढील नियोजनासाठी कामी येऊ शकतात. जर अभ्यासक्रमाचं आपण विस्तृत वाचन केलं आणि त्याची जर वाचनाची जर आपण सवय लावून घेतली तर UPSCला आपल्याकडून काय अपेक्षित आहे हे आपल्याला कळून येतं. अभ्यासक्रमाच्या वाचनानंतर तुम्ही तुमचे रेफरन्स संदर्भसूची पुस्तकांची ही ठरवू शकतात. कुठली वर्तमानपत्र वाचली पाहिजेत, कुठल्या मासिकांचं वाचन झालं पाहिजे, यासाठी आपल्याला ते मार्गदर्शनपर ठरतं. मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण आपल्याला अशी माहिती देतं की मागील 4 ते 6 वर्षांमध्ये UPSCने कशा प्रकारचे प्रश्न विचारले आहेत, त्यांचं स्वरूप काय आहे आणि आता आपण संभाविततः कुठल्या प्रश्नांची तयारी करायला पाहिजे. प्रश्नपत्रिका आणि अभ्यासक्रमाच्या आधारावरती आपण आपला पुढील अभ्यासक्रम ठरवू शकतो, आपल्या अभ्यासाची दिशा ठरवू शकतो. त्यामुळे हे दोन मुद्दे अगदी कळीचे मुद्दे आपल्यासाठी असतील. अभ्यासक्रमाचं सतत वारंवार वाचन आणि त्याची आपल्या दररोजच्या अभ्यासासोबत घातलेली सांगड ही तुमच्या यशाची गुरुकिल्ली नक्कीच ठरू शकेल.
सर, UPSCच्या अभ्यासक्रमाची सुरुवात कशी करावी याबद्दल आपण या क्षेत्रामध्ये या परीक्षेकडे येणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण काय सांगाल?
UPSCसाठी अभ्यास करताना NCERTची पुस्तकं ही मूळतः पाया म्हणून या पुस्तकांचा अभ्यास करायला सुरुवात केली पाहिजे. जेव्हा आपण NCERTबद्दल बोलतो तेव्हा इतिहासासाठी 11वी आणि 12वीची NCERTs, भूगोलासाठी 6वी ते 12वीची NCERTs, environment ecology यासाठी ICSE बोर्डाची 11वी आणि 12वीची पुस्तकं, इंडियन कॉन्स्टिट्यूशन आणि गव्हर्नन्स या टॉपिकसाठी 9वी ते 11वीची पुस्तकं, भारतीय राज्यघटना आणि घटनात्मक प्रक्रिया नावाचं पुस्तक, जनरल सायन्सबद्दल जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा NCERTचं 6वी ते 10वीची पुस्तकं, इंडियन इकॉनॉमीसाठी रमेश सिंग यांचं पुस्तक, पूर्वपरीक्षेच्या तयारीसाठी टाटा मॅग्रॉ-हिल, स्पेक्ट्रम किंवा पियर्सन यापैकी कुठल्याही एक गाईडचा तुम्ही आधार घेऊ शकता. जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण, सिलेबसच्या मुद्द्यांनुसार अभ्यासक्रम आणि योग्य नियोजन जर असेल तर ती UPSC MPSCच्या अभ्यासासाठी पाया तयार करून देणारे हे अभ्यासाचे घटक असू शकतील.
मुख्य परीक्षेसाठी वैकल्पिक विषयांची निवड कशा पद्धतीने करावी याबद्दल आपण काय सांगाल?
वैकल्पिक विषयाला एकूण मुख्य परीक्षेमध्ये 500 गुण असतात. वैकल्पिक विषयांमध्ये टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल बॅकग्राऊंडशी रिलेटेड असणाऱ्या लोकांसाठी विषय उपलब्ध आहेत. तसेच भारतीय भाषांची साहित्य हा सुद्धा वैकल्पिक विषय आपण घेऊ शकतो. पण यामध्ये एक मुख्य मुद्दा असा आहे की ऑप्शनल सिलेक्ट करताना तुम्हाला त्या विषयामध्ये इंटरेस्ट असावा. दुसरी गोष्ट, तुम्ही त्या विषयाचा 3 ते 3.5-4 महिन्यांमध्ये अभ्यास पूर्णपणे करू शकाल असं त्या अभ्यासक्रमाचं नियोजन असलं पाहिजे. सोबत जनरल स्टडीज, सामान्य अध्ययनाचे जे UPSCच्या परीक्षेमध्ये जे विषय आहेत त्यांच्या तयारीमध्ये तुम्हाला तुमच्या ऑप्शनल सब्जेक्ट, जो की वैकल्पिक सब्जेक्ट आहे, त्याच्या तयारीसाठी तो पूरक असायला हवा. हे 3 मुद्दे तुम्ही लक्षात घेऊ शकतात आणि मग तुम्ही ऑप्शनल सब्जेक्ट किंवा वैकल्पिक विषयाची तयारी एकूण करू शकता.
सर, आज आपण आमच्या सर्व श्रोत्यांना UPSC परीक्षेबद्दल ही माहिती दिलीत. आपले मनपूर्वक आभार. नमस्कार.
धन्यवाद.
श्रोते हो, हा कार्यक्रम आपल्याला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे the unique academy, Fergusson महाविद्यालयासमोर, पुणे 4. पत्ता पुन्हा एकदा, the unique academy, Fergusson महाविद्यालयासमोर, पुणे 4. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेविषयी आपल्याला कोणतीही शंका असेल तर आम्हाला अवश्य फोन करा. आमचा फोन नंबर आहे 8275518681. फोन नंबर पुन्हा एकदा 8275518681. संकल्पना प्राध्यापक तुकाराम जाधव, प्राध्यापक मल्हार पाटील. या कार्यक्रमाचे प्रायोजक होते the unique academy, Pune.